हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे रक्षाबंधन special कळीचे लाडू. तर रेसिपीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे आणि एकदम चांगल्या पाकातली म्हणजेच मऊ लुसलुशीत लाडू बनणार आहेत आपले. तर इथं मी पीठ घेतलेलं आहे पाच ग्लास. तर मेजरिंग आपल्या आवडीप्रमाणे किंवा आवडीच्या भांड्याने घेऊ शकतो. तर इथं मी ग्लासने घेत आहे, बेसन पीठ आहे, ठीक आहे. तर चाळून घ्यायचं अगोदर आणि नंतर मग मापून घ्यायचं. पाच ग्लास घेतलेला आहे बेसन पीठ आणि बेसन पीठ आपल्याला पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे एक एक तास दोन तास, कारण बेसन पीठ जेवढं भिजेल ना तेवढी आपली कळी मऊ बनते आणि फुगते. आणि थोडासा कलर टाकणार आहे, येल्लो कलर आहे, फूड कलर आहे हा, ठीक आहे. तर मी केकसाठी वापरते तोच इथे पण वापरलेला आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण को कारण कोणताही गोड पदार्थ आपण बिना मिठाशिवाय नाही बनवू शकत. थोडंसं एकदम लाईटली मीठ टाकायचं आणि थोडं थोडंसं पाणी ॲड करत जायचं. जास्त पण याचं आपण बॅटर घट्ट पण नाही करणार आणि जास्त पातळ पण नाही करणार, एकदम मीडियम करायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकट चिकट असतं पीठ आणि लाडूसाठी पीठ ना एकदम बारीक लागतं, तर बारीकच दळून आणायचं, जास्त मोठं पण नाही आणायचं, कारण त्यानं काय होतं कळी पडत नाही, मग ते पूर्ण पसरणार तेलामध्ये. त्याच्यापेक्षा एकदम असं आपली शेव रेडी झाली पाहिजे, शेव, ओके. त्याच्यासाठी असं पीठ पाहिजे आपल्याला. आणि असे थोडंसं पाणी ॲड करायचं आणि एक डो करून साईडला ठेवायचं. आणि थोडंसं जरी पातळ झालं मळताना तरी पण तो नंतर फुलून ना घट्ट होतो, कारण हरभऱ्याचं असतं ते डाळ, त्याच्यामुळे ती घट्ट होतेच, फुगते, ठीक आहे. ज्यावेळेस आपण असं भिजत ठेवतो ना तर ते फुगतं, ठीक आहे. तर एक दो एक तासाच्या नंतर मी इथं बनवाय घेतलेलं आहे कळी, त्याच्यामध्ये, ओके. आणि हा आहे शेवगा, हा सगळीकडे अवेलेबल असतो. हा नसेल तर तो प्रेस करायचा तो तर असतोच, हा फिरवायचा आहे. तर याच्यामध्ये कसं होतं, काम पटपट होऊन जातं, भरपूर असं मिश्रण याच्यामध्ये बसतं आणि असं गोल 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 फिरवून घ्यायचं, त्याला लॉक करायचं, परफेक्ट लॉक करायचं, नाही तर मग खालची पण जाळी आहे ना ती पण व्यवस्थित लॉक करायची, नाही तर तेलामध्ये पडण्याची शक्यता असते. आणि कळीसाठी आपण आवड तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता जाळी, कारण इथं आपल्याला करायचे आहेत लाडू कळीचे. तर इथं तेल तापलं आहे का बघायचे आपल्याला.
ठीक आहे. आणि तळण्यासाठी नेहमी एकतर लोखंडाची कढई घ्यायची किंवा ॲल्युमिनियमची घेतली तर अशी जाडसर घ्यायची, म्हणजे कसं आपली कळी पण करपत नाही आणि कच्ची राहत नाही, कारण हीट त्याला व्यवस्थित लागते आणि प्लस पॉईंट म्हणजे जाड असल्यामुळे आपली करपत नाही. आणि अशी फास्ट गॅसवर तळायची, म्हणजे पटकन अशी चांगलं पीठ भिजलेलं असेल तर त्याचा रिझल्ट असा येतो की पटकन खाली आपण सोडलं की लगेच पटकन असं वरती येतं. तर अशी आपण शेव काढून घ्यायची आहे. ठीक आहे, थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की पलटी करायचं. तर थो आपल्याला फ्राय करायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कच्ची नाही ठेवायची, कारण आता सीझन आहे रक्षाबंधन special आपण हे लाडू बनवत आहे आणि बाहेर पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे एकदम कच्चे पदार्थ कच्चे ठेवायचेच नाहीत आणि कच्चं काही जास्त खाण्याचं टाळायचं, जेणेकरून आपल्या हेल्थला व्यवस्थित ठेवू शकतं असं. ठीक आहे, तर अशी शेव काढून घ्यायची आणि एका शेवग्यामध्ये आपण ह्याचे दोन राऊंड काढू शकतो. जर तुमची एकच कढई मोठी असेल तर मोठ्या कढईमध्ये एकाच राऊंडमध्ये पूर्ण होऊन जातं. आता आपली छोटी कढई आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये दोन राऊंड बनलेले आहेत. आणि असेच नंतर सगळी शेव काढून घ्यायची आपल्याला आणि हाताने बारीक करायची. जर हाताने बारीक करताना चटके बसतात बट चांगलं असतं ते, म्हणजे जर पटपट पटपट आपण गरम गरम बारीक केली तर आपली टेस्ट पण चांगली येते शेवला आणि प्लस बारीक पण होते चांगली. जर थोडीशी मोठी राहिली तर थोडीशी मिक्सरमध्ये ग्राइंड करायची, पण ती पण किती एकदाच फिरवायचं बटन आणि लगेच बंद करायचं, त्याच्यामुळे आपली परफेक्ट शेव बारीक होते. आणि जर आपल्याला एकदमच बारीक हवी असेल तर अजून मिक्सरला बारीक करायचं. ठीक आहे, ठीक आहे, तर आपण साईडला अशी फ्राय करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि तेल सगळं काढून घ्यायचं, जेणेकरून तेल आपल्या शेवमध्ये नाही राहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं मी घेतलेली आहे, आता पाहू शकता ही अशी बारीक करायची. मोस्टली आपल्याकडे सर्वांना माहीत असते ही शेव अशीच बारीक करतात, बट आपला व्हिडिओ पूर्ण करायचं आहे. आणि अशी बारीक करायची, गरम गरम चटके बसतात, हात असे लाल लाल होतात. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर एवढी अशी बारीक केलेली आहे मी आणि गरम गरम पटकन बारीक केली ना की मग व्यवस्थित होते. आणि नंतर मी सगळे शेव काढून अशी बारीक करून घेतलेली, काय त्यातली मोठी मोठी राहिली होती तर ती मिक्सरला ग्राइंड केलेली आहे, बट एकदम हार्डली. ओके, तर आता पाक करून घेणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण पहा. तर पाच ग्लास पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी मी अडीच ते पावणे तीन ग्लास, अडीच ग्लास साखर घेतली तरी चालेल. तर ज्या ग्लासने आपण पीठ घेतले ना त्या ग्लासनेच आपल्याला साखरचं मेजरिंग पण करायचं आहे. ठीक आहे, आणि पाक आपला परफेक्ट बनला तर कधीच लाडू बिघडत नाहीत याची शंभर टक्के गॅरंटी. ओके, अडीच ते पावणे तीन ग्लास साखर घेतलेली आहे मी इथं. पावणे तीन ग्लास थोडंसंच राहिलेलं आहे बट, आणि एक ग्लास याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे, कारण साखर आपल्याला फक्त ओली करायची आहे. जर एक्स्ट्रा पाक हवा असेल म्हणजेच गरज नसते, बट एवढा एक ग्लास जर आपण पाणी घेतला, ठीक आहे, तर तो भरपूर होतं, त्याच्यामध्ये परफेक्ट लाडू बनतात. आणि आता लक्ष देऊन पहा की पाक कसा करायचा. आता हे साखर आपल्याला आधी विरघळवून घ्यायची आहे पूर्ण. आणि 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 आपल्या पेजवर नवीन असेल तर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आपण बनवत आहे रक्षाबंधन special लाडू आणि त्याचं आता बनत आहे इथं पाक रेडी होत आहे. तर पाक व्यवस्थित पहा, कारण पाक एकदम परफेक्ट आला ना तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत. आता ह्याला एकदा बॉईल आला ना की त्याच्यानंतर एक पाच मिनटामध्ये आपला पाक रेडी होतात. असं एकदम व्हाईट व्हाईट येतं आणि त्याच्यानंतर एक बॉईल येतो, बॉईल म्हणजे उकळी येते. उकळी आल्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, हलवतच राहायचे, कारण असं हे फ्रॉदी फ्रॉदी झालेलं आहे. सगळी साखर आपली परफेक्ट विरघळलेली आहे. साखर सगळी विरघळवून घ्यायची आहे आणि हे सर्व असं हलवत राहायचं कंटिन्यू, कारण खाली साखर चिकटण्याची शक्यता असते. तर आता इथं पाहू शकता. आणि हे आपल्याला काही याचा फेस वगैरे काढायची गरज नाही, तो ऑटोमॅटिक सगळा त्यातली त्यातच तो मुरून जातो. आणि आता पाहू शकता एकदम काचेसारखा पाक रेडी झालेला आहे आपला. रेडी म्हणजे काचेसारखा झालेला आहे, अजून पाक रेडी झालेला नाही आहे. तर एक तारचा जर आपण हाताने चेक केला तर एक तारसारखा पकडायचा. आणि जर असा पाण्यामध्ये गोळी बनवायची असेल तर फक्त काय करायचं, गोळी येते का बघायचं, ठीक आहे. तर असं पण पाहू शकतो आपण, अशी जर एक कंटिन्यू एक तार चालली खाली तर समजायचं आपला पाक रेडी झाला आहे. आणि एक पाच मिनिटांनी बघा पाकची कन्सिस्टन्सी पण कमी झालेला आहे. जेवढं आपण पाणी त्याच्यामध्ये ॲड केले ते सगळं त्याच्यामध्ये जातं, जळून जातं आणि राहतो तो फक्त पाक आपला. तर अशी गोळी बनायला लागली की आपण कळी त्याच्यामध्ये ॲड करायची. जास्त कडक नाही करायची गोळी, जास्त कडक केली तर तुमचे लाडू पण जास्त कडक होतील. तर अशा प्रकारे इथं व्हिडिओमध्ये दिसते की नाही बघा, इथं कसं एकदम पटकन पडला टिपका, पण त्याला थोडंसं वेळ लागला आणि त्याच्यानंतर एक खाली एक लाईन आली की समजायचं आपला पाक रेडी झाला.
आणि आता गॅस बंद करायचा आणि ही जी आपण कळी करून घेतलेली आहे ती आपण इथं मिक्स करणार आहे पाकामध्ये. खाली गॅस बंद करायचा, नाहीतर मग आपला पाक पुढं जाण्याची शक्यता असते. आणि हे हळूहळू आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. ठीक आहे, तर असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आपल्याला हवे तेवढे ड्रायफ्रूट ॲड करू शकतो आणि वेलची पावडर. ठीक आहे, तर इथं मी वेलची पावडर ॲड करणार आहे पण लास्टला. ओके, खूप छान बनतात लाडू ह्या पद्धतीने. आषाढ महिन्यामध्ये पण बनवतात लोक आवर्जून, ह्याला नागपंचमीला पण करतात. कापण्या, लाडू, चिवडा, चिवडा माहीत नाही पण हे दोन पदार्थ तर आवडीने लोक करतात. आणि पाऊस पडतो, प्लस पॉईंट, तळलेलं काहीतरी खाण्याची इच्छा होते लोकांची, त्याच्यामुळे हे पदार्थ आवर्जून केले जातात. बटाटा भजी, कांदा भजी, पुरी वगैरे असे तळलेले पदार्थ पावसाळ्यामध्ये खाल्ले जातात. पण फक्त शक्यतो ते आपल्या घरातले केलेले खावेत, बाहेरमध्ये वडापाव वगैरे खाण्याची गरज नाही. जर ते सगळे जर घरात करून खाल्ले तर आपल्या फ्रेश आपल्याला खायला भेटतं सर्व. ओके, तर हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनटं काय करायचं, झाकून ठेवायचं. असंच ताट घ्यायचं, एक ताटाने झाकून ठेवायचं, कारण जर आता हे असं वाटतं की हे पातळ झालं आहे, पण हे पातळ नाही आहे. आता थोडंसं ते दहा मिनटं भिजलं पाकामध्ये की त्याची जी कळी आहे ना ती फुगते. मग फुगले ना की मग एकदम परफेक्ट लाडू वळले जातात आणि एकदम राऊंड शेपमध्ये येतात. प्लस म्हणजे आपला पाक जो आहे ना परफेक्ट बनलेला आहे. आणि या पद्धतीने जर आपण लाडू बनवले तर आपले परफेक्ट लाडू बनतात. तर दहा मिनटं पंधरा मिनटं ठेवू शकतो, असं झाकून ठेवायचं, सगळं एक जागेवर प्रेस करून ठेवायचं. गॅस खाली बंद आहे. ओके, आणि हां, आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन भेटण्यासाठी बेल आयकन प्रेस करा की मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, याच्यासाठी सबस्क्राईब करा. आणि ही आहे वेलची पावडर. तर वेलची आधी मी तव्यामध्ये भाजून घेतलेली आहे आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड केले म्हणजे साखर ॲड केलेली आहे सोलायची आणि साखर ॲड करायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं असं. आणि हे मिक्स करायचं आणि थोडेसे मनुके ॲड करायचे. ओके, तर डेकोरेशनसाठी मी वापरलेले आहेत, जास्त वापरलेले नाही आहेत. आपण डेकोरेशनसाठी काजू वापरू शकतो, बदाम वापरू शकतो, मनुके वापरू शकतो, जे आपल्याला रिजनेबल असेल तसं. ठीक आहे, जसं आपल्याकडे अवेलेबल असेल तसं. तर बघा किती एकदम असं शोषून घेतलेला आहे पाक सगळा कळीने, कारण थोडी मी ते बारीक केलेली आहे मिक्सरला, बट लुक पण छान येतो. ठीक आहे, जास्त कळी कळी पण एवढे हे वाटत नाही, बट हे खूप छान टेस्टी लागतात लाडू असे.
तर आपण आता एक लाडू बनवून बघूया. मनुके टाकलेले आहेत मी. ठीक, तर असं मिक्स करायचं, सगळा पाक मिक्स झाला पाहिजे, सगळ्यांना एकसारखा फ्लेवर आला पाहिजे. आणि कळीचे लाडू सगळीकडे जास्त बनतात साताऱ्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये. ते इथं थोडंसं एक बनवून पाहायचं अगोदर, नाही बनला तर थोडंसं अजून एक पाच मिनटं ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि परत पाच मिनटांनी परत बनवायला घ्यायचं, तर बनले जातात. तर तिथं थोडासा ओला वाटतो आहे, बट तरी पण तो वळला जातो आहे, म्हणजे परफेक्ट आहे. बट गरम आहे त्याच्यामुळे चटके बसतात. आणि असं काजू काजू किंवा मी तर मनुका घेतलेला आहे, त्यातलंच मनुका घ्यायचा आणि याच्यामध्ये आपण ॲड करायचा. ओके, ठीक आहे, जेवढा देता येईल तेवढा राऊंड शेप द्यायचा. तर थोडंसं इथे थोडंसं ओलसर आहे, बट नंतर अजून एक पाच मिनिटांनी चांगले वळले जातील. ठीक आहे, तर आपल्या साईज आवडीप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे साईज घेऊ शकतो लाडूसाठी. कुठे कुठे मोठे वळले जातात, कुठे एकदमच छोटे असतात, पण आपली मीडियम साईज इथं बनली जाणार आहे. आता पाहू शकता एकदम परफेक्ट लाडू बनलेला आहे. असेच सगळे आपण लाडू वळून घेणार आहे आणि वरती एक डेकोरेशनसाठी हे मनुका लावायचा आहे. ठीक आहे, तर लाडू ज्यावेळेस आपण वळतो ना त्याच वेळेस त्याच्यामध्ये मिक्स करायचा तो बाहेरच्या साईडला, म्हणजे तो बाहेरून दिसला पाहिजे. आतमध्ये कोण बघतंय काय टाकलंय ते, पण बाहेरून जर तुम्ही डेकोरेशन चांगलं केलं तर खूप छान लुक वाटतो. आतमध्ये नाही वापरला तरी चालेल. एका प्लेटमध्ये साईडला मनुके काढून घ्यायचे, एक लाडू घ्यायचा, लाडूचं बॅ हे घ्यायचं बॅटर आणि आपण तो वळायला घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्रेस करायचा आणि वरतून लावायचा. खूप छान लुक येतो आणि असं वाटतं की ह्याच्यामध्ये किती सारे मनुके ड्रायफ्रूट ॲड केलेत, तर असं करू शकता. ओके, आता पहा आणि सगळे लाडू आपण असेच वळून घ्यायचे आहेत. आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रक्षाबंधन special लाडू आहे तर एक रक्षाबंधनला नक्की ट्राय करा. बाहेरून मिठाई मागवण्यापेक्षा घरच्या घरी मस्तपैकी आणि तेवढ्याच बजेटमध्ये एवढे सगळे लाडू बनतील आणि जर सर्वांना होतील. आणि जर आपण बाहेरून घेतो पाव किलो अर्धा किलो ते पटकन संपून जातील आणि हे असे दोन तीन दिवस तरी एक हे लाडू पंधरा दिवस तरी एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकतो. आता पहा इथे किती लुक छान वाटतोय.
आता एक तोडून दाखवते मी. पहिल्यांदा एक देवाला नैवेद्य ठेवायचा. कोणताही गोड पदार्थ केला तर पहिल्यांदा बाउलमध्ये काढून देवासाठी साईडला ठेवायचं, नाही तर आधी देवाला ठेवायचं आणि नंतर त्याचं उद्घाटन करायचं. ओके, पाहू शकता किती सॉफ्ट आहे आणि असे सॉफ्ट राहतात ते. मी टेस्ट करून पण एक पाहिलेलं आहे, खूप छान टेस्ट होती. म्हणजे गरम गरम लाडू खायला खूप छान लागतो, त्याच्यामुळे कधी पण लाडू केल्याच्या नंतर गरम गरम थोडासा गरम असेल ना त्याच वेळेस खायचा, खूप छान टेस्ट लागतो. ठीक आहे, आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye, see you again.